सो हे काय, आज आपण आपल्या घरी जाणार आहे. म्हणजे काल लग्न झालं, अं, इकडेच थांबलो होतो बरोबर. आता सकाळी उठलो, चहा नाश्ता वगैरे केलाय आणि मावशीने जरा काम सांगितलंय नारळ सोलायचं. ऑफिसमधनं फोनच नाही आला तुला, तर का जाणार आहे तू ऑफिसमध्ये? हेडेक घ्यायला तेच म्हणलं मी.
कुठं चालले मग मी? घरी जाणार आहे.
अरे नाही सोलत राव.
ते मला येतो चालता.
हम्म, गप चल.
खरं येतो.
गौरीने घेतल्या बरं का नारळ सोलायला.
उलट टावलं ते काय तरी पाहिजे होतं रे काढायला. मग येतो मला. थांब, चाकू घेऊन आले.
मग तेच म्हणतो, मला काहीतरी का पाहिजेच होतं. दादू इकडे, दादू इकडे य. ए गोल्या,
इकडून तरी काढायचं ना. जय बाप्पा कर रे.
टिक्का बिक्का लावून आलाय.
जय बाप्पा केला ना तू? जय बाप्पा कसं केला दाखव, दाखव. जय बाप्पा कसं केला.
स्वामी समर्थ म्हण वर्धन.
जय बाप्पा कर. जय बाप्पा.
ए स्वामी कुठे आहे? स्वामी, स्वामी कुठे? कुठे आहेत स्वामी?
स्वामी कर. स्वामी कसं करतो?
ओ, कसं तिकडं बघतोय देवाऱ्याकडे लगेच. चालू आहे का? मला दे की नाश्ता.
तुला दे तू जा की गौरी दे ह्याला आण.
चला आता जातो, आवरतो, आंघोळ वगैरे करतो. बाकी घरच्यांचा असा प्लॅन आहे की आज आमच्या दीदीचा बर्थडे आहे, सो बर्थडे वगैरे सेलिब्रेट करूयात. आणि पुढचा एक प्लॅन आहे तो म्हणजे खडकवासला जायचा. तर तो खरंच कन्फर्म आहे का नाही माहित नाही. म्हणजे बर्थडेचं तर ठीक आहे, डन आहे. बाकी खडकवासल्याचं माहित नाही. नाहीतर मग मला घरी जायला विचारू आपण, श्रूला विचारू.
चार वाजता
हे काय सीन आहे सांग ना गौरी, खरं जायचंय का? ए श्रू, खरं जायचंय खडकवासल्याला?
चार वाजता चालू. खरं. अरे खरं.
बघा खरं हा, नाहीतर मला घरी जायला.
कॅबने चालू.
गा नाही गाडी नाही ना, एकच आहे,
गाडी पप्पांनी नेली का? एकच आहे गाडी,
एकच आहे, एक चावी. हा इथंच आहे की व्यासपाची चावी,
एकच गाडी आहे.
एकच आहे, व्यासपा आहे फक्त मग आपल्याकडं.
चालेल.
ठीक आहे,
A few moments later.
चलो.
झिरो कर झिरो.
कुठं चाललो आपण एवढे सगळेजण?
दुकान.
काय आणण्यासाठी? चार पाच माणसं आहेत.
फक्त खोबरं घ्यायचं.
खोबरं
आम्ही तर जाऊन येतो बट.
खोबरं घेण्यासाठी आम्ही एवढी सगळी माणसं चाललोय. एक दोन तीन, हे बुटके एक चार आणि गुड्डे एक पाच, पाच माणसं चाललो आम्ही. इकडे
बुटका म्हणते म्हणून बघतो बघ कसं लागलं.
ए बटक्या
त्याला आवडते फिरायचं, लिफ्ट कळते त्याला.
लिफ्ट कळते हा, बटन दाबत बसलाय.
हम्म.
तर तो किती खुश झालं त्याला, खुश झालं बाहेर कंटाळा आलता त्याला, बाहेर कंटाळा आलता.
मला सगळं बघ खुश झालं बाहेर आलेलं म्हणून. तेच माणसं तोंड बघायचं त्याला दिवसभर.
चला, किती खुश झालं बघा ना, फिरायला जायचं मग. हे बघा इकडं आलो होतो आम्ही दुकान तिकडं, तर ते दुकान बंद आहे.
आम्ही त्या दिवशी ऋषी
ठीक आहे,
व्हिडिओ मध्ये आले की तिथलं पण ठेचा घेतला.
काय काय
ऋषी ऋषी आवाज तिथं पडायला लागलं तर
ए गोल पिटोड
मॉल मध्ये आपण
हाय चालू. हा पलीकडे आहे की एक दुकान,
ए, पडतानाच घेऊ नको ते ब्लॉग मध्ये.
सब आएगा.
आता पडत होत त्याला ऋषी ऋषी असं पडायला लागलं, पण त्याला आवाज देतो त्यातला पत्ता झाला व्हिडिओ. माझ्या माझ्या
ओके भी पडला.
दोन माणसं याच्या ब्लॉग दोन वेळा पडले.
तिथं कोथमीर तरी भेटेल का, त्यासाठी आपण एवढं लांब आलो.
हॅलो ब्रदर ब्रदर,
तिथं भेटत नाही म्हणून तिथं नाही मिळत का? नाही भेटत.
खोबरं इकडं आम्हाला घ्यायला आलो होतो पण नाहीये खोबरं.
एवढं जवळचं सोडून
तिथलं जवळचं दुकान सोडलं आम्ही की जरा जरा चालून येऊ म्हणून, आणि इकडे आलोय आणि ते म्हणतात की नाहीये खोबरं, किराणा काहीच ठेवत नाही.
पुढे आहे ना किराणा मॉलच्या पुढे.
पुढे पुढं काय नाही दादा, पारूस. मी तर आता मी बी पा पारूसच आहे. आता आम्ही पारूसे सगळे चाललोय मॉल मध्ये. काय काय आणण्यासाठी, कोथिंबीर घेण्यासाठी चाललो आम्ही मॉल मध्ये. पारूसे याने आंघोळ केलेली आहे फक्त, बाकी आम्ही सगळे पारूसेच आहेत.
आम्ही पारुशे, आम्ही पारुशे.
ह्याला टोपी घालू थांब आपण. नाही बस अरे, मुंडी इकडे केली मगाशी व्यवस्थित बसलं तर. झोप आली बाबू, झोप आली तुला?
तिने आंघोळ केली म्हणते काय नाही काय नाही आपण नाही केली.
हम्म हम्म
पण घ्यायचं का आलं तर एवढं
तोरी तरी पप्पा इथे ना
ह्याचं कुठे ते ठेवायचं?
छोटी बॅग नाही
रोडवर
<laughs>
ते आलं कशात ठेवायचं? तिथं काउंटरवर आणि हे पण तिथं पेपर बॅग
छोटी हे नाही का बॅग इकडं? हा घे, हो घे ह्याच्याकडे बॅग आहे.
आणि सुकं खोबरं ना.
हा ये इकडं बघू कुठेतरी. हे बघ इथे, इथे कोथिंबीर.
कोथमीर नाही, कोथमीरच नाही आलं कशाला
<laughs> नाहीये का कोथिंबीर साठी आलं खास. हा
द्राक्ष बिक्ष काय दिसतं का? तुझी ही शॉपिंग
द्राक्ष यार, केक बिक बघून मला खाऊचे मन करायला. छोटा केक घे का?
इकडं सगळे हे आहेत, कॉस्मेटिकच आहेत. हे काय
What सेवा.
सुकं खोबरं कुठे राह?
ड्रिंक,
ए घासणी घ्यायची.
घासणी घ्यायची हिला.
ते ताराची घासणी भेटेल की?
हा कसली घासणी?
ताराची घासणी
ताराची घासणी
सांग की.
इथंच भेटेल. साबण वगैरे कुठे तिथंच असेल ना. नाही तर बघ, हे काढून घे डेटॉलची.
अरे येडे
<laughs>
नाही
नाही आहे का?
तिकडे आहेत.
नाही.
हे थांब, इथं असं
चांगलं घे, बघू काय.
हेच आहे.
अरे कसले आहे बघ, ते पिवळं पडले सगळं.
अरे इथं ताराची घासणी नाहीये.
दुसरं बघ, दुसरी घे ना मग.
ओ हो.
मग ही हा ओके, अजून एक घेते.
हाय की.
कुठे आहे अजून?
हम्म हा बघ. नाही, ब्रश हा तर संपला काय स्टॉक? शोधायला लागते का? वेगळीच आहे इथं.
ही एक घेऊ का? आणि ही एक म्हणजे ही घालून हे का?
हा ठीक आहे. सॉफ्ट एक हार्ड.
हम्म.
ठीक आहे.
आणखी काय राहिलं?
परफ्यूम बघायचे का ट्राय करून? थांब जरा.
मारून घे फक्त आता.
भारूस आलेलो आहे मी पण.
हम्म.
परफ्यूम मारून सही आहे. धर जरा फोन पकड.
आता मी रिअल Madrid,
ए सर बावट.
पटकन इथं कॅमेरा ते बघत असतील बरं का आपल्याला.
Real Madrid only guys.
ए गौरी का?
हलाल मद्रिद, हलाल मद्रिद.
हा, ती कुठे गेली बाळाला घेऊन?
तिकडे तिकडे
खात बसली काय गौरी काहीतरी?
नाही, तिकडे.
बघू ती कुठे गेली बाळाला घेऊन.
मॉल हाय.
अरे नाही येते इथं पण.
ते तिकडे आहे, तिथे पुढेच थांबली काउंटर मशीन. गाईज, तुम्हाला न्यूटेला खायचा असेल तर स्मार्ट पॉइंट मध्ये येऊन या.
अरे कुठे फिरते ही? बहुतेक आपल्याला शोधते वाटते ग.
ओके आली. हे इथं थांबा म्हणते ते. ये इकडनं, तिकडनं जाऊ का?
अगं काय,
चल तिकडनं जाऊ.
अगं इथलं दुकान बंद होतं म्हणून मग परत मॉल मध्ये आलो.
पीछे से.
आता इथं भाजी बघ,
त्या दिवशी आजोबांसोबत आलेलो मी.
अजून काय घ्यायचं का विचार त्यांना, है ना?
आजोबांनी मला कोल्ड्रिंकची नावं लिहायला लावलेली दुकानावर ठेवायला.
हा ग.
हो, मग तिथे सगळ्या कोल्ड्रिंकची नावं लिहिली.
गेल्या
काय
घेतला
ए तिकडनं नको जाऊ, ते ओरडतायत. ये इकडून.
हे भाजी घ्यायची.
काय घ्यायची भाजी? कोबी येऊ.
ते कसं तरी झालं. ट्रे आणणार आहे तो छोटा बाळ ते रेड वाला बस.
हा बास्केट असतं ना छोट, बघ बरं कुठं कुठे.
बस.
मेथी मस्त आहे राव, फ्रेश बघ ना.
हे कांदा आहे का लसूण? ते गौरीला म्हणते तिकडे.
लसूण आहे हा, पांढरा लसूण.
ए गप, कांदा आहे, पागल आहे का काय तू?
हा का?
बघ.
काय
काय
ते हेड आहे, ते कॅरेट वरच आहे. काय माहिती.
वाईट ऑनियन.
हम्म व्हाईट ऑनियन कुणाचा?
तुला फोन येते मम्मी, गौरीचा फोन बी माझ्याकडे.
गौरीचा. जाऊ दे. व्हाईट ऑनियन
आपल्याला थंड काय घ्यायचं का? थंड काय घ्यायचंय का?
घे ना काहीतरी छोटस असं घे थोडस. मावचा फोन येतोय गौरी. काय प्राइस आहे याची?
वहिनी
एकशे पंधरा रुपयाचा आहे.
घे, पुरेल ना आपल्याला.
घेऊ का? बास की थोडीच मागतात.
ती बॅग बघ, बास्केट
बालमजुरी.
<laughs> काय आलं?
तो काच खराब दिसतोय का इथं?
एक्सपायरी डेट बघा ना त्याची. वीस मे आहे, चालू आहे पंचवीस, वीस मे पंचवीस.
बघ बरं. ओके, खराब बघ बरं.
हा
हे नाही, हे नसेल खराब बघ. ओके, चांगले हे घे.
मग हे घेऊ का? छोटे राहू ते मोठं ठेवायचं का? रडती दे.
मग चिडली ती.
रडायला लागला. चल चल चल, नाही नाही. काय इथं काय घ्यायचं तुला?
चला आता आपण चला बिल करूया, बिल करूयात आता आपण.
स्वाती माऊ पण तिथं होती.
हे घे.
हे थंड नाही फ्रीज मध्ये.
फ्रीज मध्ये घे.
फ्रीज मध्ये अमूल स्मूथच आहे फक्त.
एक घे मग.
तो चार नंबर का था वो मैं वहीं रुका है। ऐसे कि भैया तो गाड़ी में जा, बाहर जाके सौ रुपये ले, दो सौ रुपये ले, खा के आ.
फोन बघा, मला फोन आलता का?
आता मी बिल वगैरे केलं आणि घराकडे निघालोय बॅग घेऊन.
मला कंटाळा आता
आणि घरून आम्हाला फोन आले इतक्या शिव्या बसलेल्या आहेत सगळ्यांना, कारण आम्ही फक्त खोबरं आणि कोथिंबीर घेण्यासाठी मॉलमध्ये आलोय आणि अर्धा पाऊण तास झाला आम्ही बाहेरच आहे.
पडू वाटलं.
आणि ते उचकल्यात खाल, कारण आम्ही खालचं बिल्डिंगच्या खालचं दुकान सोडलं आणि इकडं खाली मॉलमध्ये गेलो होतो. हे बघा, डर का माहोल आहे फिलहाल, जास्त फायरिंग गुड्डूवर आहे.
त्या दीदीची सव्वा बारालाच आंघोळ झाली. आंघोळ झाली असती त्याची, तुझी झाली असती.
हम्म
माही
त्याची आता झाली असती की तू गेला असता ना.
दुकानच बंद होतं, काय करू?
अरे नंतर ट्रॅफिक एवढं कात्रज नव्हतं. नऊ साडेआठ वाजता घरी जायला आम्हाला. एक तर माझ्याकडे फोन नाही, काय नाही. त्याला अजून कपडे आणायला जायचे, परत जेवायचंय, मग निघायचं. आता इथंच एक वाजल्यावर कधी जायचं?
हम्म सो हे गाईज, आत्ता जस्ट मी आंघोळ वगैरे केली आणि दोन वाजलेले आहेत, दोन वाजता आंघोळ झालेली. अं, कारण तुम्हाला माहिती आहे मॉलमध्ये खाली गेलो आम्ही, तिकडं मरणाचा उशीर झाला आणि त्यानंतर येऊन मावशीचे बोलणे पण खाल्ले. असो, आता आंघोळ वगैरे केलेली आहे. तर त्यानंतर दुपारी कधी जाणार आहे आपण? कधी जाणार आहे खडकवासला?
चार वाजता.
चार वाजता. इकडनं उजेड येतं का? चार वाजता आम्ही जाणार आहे खडकवासल्यासाठी. पक्का आहे ना प्लॅन? कारण मी अं, घरी जायचं कॅन्सल केले, कारण दुसरा प्लॅन झाला आहे, खडकवासल्याला जायचं आहे म्हणून. तर अं, बघूयात आता, बाकी तुम्ही कंटिन्यू करत आहे. आणि कपडे जे आहेत ते माझे ते कालचा ड्रेस आहे, म्हणजे क आंघोळ केली मी परत तो ड्रेस घातला, कारण मी कपडे आणलेच नाहीत. आणि लाल शर्टमध्ये तर तीन दिवस झाला मी ब्लॉग शूट करतोय, कारण दोनच मी ड्रेस आणले होते फक्त, नाईट पॅन्ट ते लाल शर्ट आणि हा एक ड्रेस बस. आणि दुसरा एक लग्नामध्ये अं, म्हणजे ह्याच्याशिवाय एक दुसरा लुक केला होता, पण तेवढं खास वाटतच नव्हतं, म्हणजे एकदम पुराणा शर्ट वाटत होता, त्यामुळं मग मी तो कॅन्सल केला. अं, म्हणजे तो घातलेला मी पण काढून टाकला, कारण तो इतका खास वाटत नव्हता. मग सगळे म्हणायला लागले की हा जरा बेटर वाटतं, हाच राहू दे, मग हाच मी ठेवला होता. आमदार केवढं वाटतंय? काय करते तुझं?
वरणाचं साधूच मीठ टाक.
वरण बनवती? <laughs> हे काय भाजी केली म्हणली, काय त्याचं नाव भाजीचं?
जितवाड जितवाड हे भजी टाकून
सांगी काय? जितवाडा. जित. मी पण काय फर्स्ट टाइमच अशी भाजी खाणार आहे, म्हणजे भजी बनवल्यात आधी, बघू बरे. हे भजी आता या भाजीमध्ये टाकून खायची आपण, राईट?
हा भजी टाक, त्यात टाकायचे आणि चपाती सोबत खायची भाजी.
बघू काय ग,
हा कोंबड्या बुटकी बाई आहे का? हा शोधून माझा
यायला लागले सुभाष.
मी खात नाहीये की सोमवारी.
हो बाई, भाजी लय गरम गरम आहे.
बघा इकडे बिर्याणी आहे, पण हे पण नाही खात, मामी नाहीत खात, मी नाही खात, गौरी खाते सोमवारचं.
ते दे आम्रखंड.
<laughs> ही पण नाही खात सोमवारी.
नाही, मी नाही खात सोमवार.
तुम्ही खाता सगळ्यामध्ये?
आम्ही सगळं खातो, आम्ही नमबुद्ध आहे.
ओ.
हॅलो, तुझ्या ब्लॉगला मी डायरेक्ट.
जावा तुम्ही, आम्ही बॅग बिग
अ,
हॅकर हॅकर मीट्स डेव्हलपर.
जेवायला बसले आता. ते दीदीचा बर्थडे करायचा, दीदीचा बर्थडे.
हे चपाती किती देऊ खुशी, एक का दोन?
नाही नाही नाही, संध्याकाळी नाही.
एकच द्या.
आता थोड्या वेळानं बर्थडे करणार मग.
हा,
आता मी जरा वेळ झोपलोय, म्हणजे पडलोय जरा, कारण आहे ना माझं अंग लय दुखायला लागलंय, माझं मन करत नाहीये खडकवासला जायचं. <laughs> सगळे झोपलेलेच आहेत असे मी, त्यामुळं मला इतकं म्हणजे मी सांगू शकत नाही एवढं दुखतंय माझं अंग. आणि त्यामध्ये सर्दीमुळं तर आहे ना माझे डोळे बिळे पूर्ण लाल झाले सगळे बघा.
लय अशक्तपणा आल्यासारखं झालंय मला. त्यामुळे बघू आता काय होतं, संध्याकाळी जाऊ किंवा मग खडकवासला उद्या जाऊ, बघूयात. तुम्ही कंटिन्यू करा. हे गाईज, आत्ता जस्ट झोपेतून उठलोय आणि मला जरा आता बरं वाटतंय. अ, खडकवासल्याचा जो प्लॅन होता तो काय आम्ही कॅन्सलच करून टाकलाय, कारण आता कोणच नाही, सगळे आपापल्या घरी चाललेले आहेत आणि त्यामुळं मी पण निघालो घरी. बाकी आता आपण जसं की मी म्हटलं दिदीचा बड्डे आणि प- परवा गुड्डूचाही बड्डे, मग दोघांचा बड्डे आम्ही सोबतच एकत्र सेलिब्रेट करतोय. केक वगैरे कटिंग करून झाला की मग आम्ही निघणार आहे. सो चला आपण केक वगैरे कट करून घेऊयात, बॅग भरतो आणि मग निघूयात.
हा कापड काय पुसायला.
गोल्या झोपला नाही का?
झोपलाय बघ किती चांगला.
दमलाय ते खेळून आज.
खाली झोक्यात झोपलाय, झुल्यावर ह्याने नेला होता गार्डन.
झोक्यावर बसवलं होतं मांडी.
झोक्यावर बसून तिथं झोपला. तुला बघू तू.
नाही नाही, मी झोक्यावर घेऊन बसले होते त्याला मांडीवर. झोका घेत होते.
आईची केस येतात का नीट ग?
आणि उठलं की
इकडे शेंडी बाहेर आली.
अगं बघ की इकडं.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
दोघांचा सोबत बर्थडे झाला.
पिल्या.
जाळा एकमेकाला. तिकडं पोच द्या.
मी मी
त्याला खायचं. गोल्या नाही.
तिला
मला वाटलं बर्फी आहे.
लाडू आहे म्हणून सांगितलं बर्फीचं.
अहो, इथं बर्फीचं चित्र दिसलं मला, वाटलं एक बॉक्स बर्फी घेत.
ते बर्फीचं सगळ्या प्रकारचे छापलेलं आहे तिथं.
मावशीला
तुला खायचं ऋषी लाडू?
गण्याला पण ठेवा.
केक मस्त आहे.
हा मग आम्हाला खायचं अजून. मी नाही खाल्ला, मी माहेरीच आहे. सुबा फोन दे फोन.
नगर देते की खा.
खाल्ला
मस्त आहे.
बाबा.
हा छान आहे. ए फोन दे माझा.
नगर देते की, हाय की इथं. तुम्हाला खाल्लं का?
नको मला.
अगं गणेशला नाही खाल्लं.
हा कसला काय फोन?
गुड्डू पण चाललेला आहे.
येईल की बाबा काढायला. त्याच्याकडे दोन हजार रुपये आहेत त्या मांडवाला.
आईला घे.
चला येते की मम्मी.
जाऊ काय ग? जाऊ काय? टेन्शन घेऊ नका, काय नीट राहावा. चला बाय. हा असंच असं.
Bye bye.
Bye bye. जाऊ का मावशी? जा मग नीट सांभाळा. तुझी पण काळजी घेत जा बाई.
चालेल, जाऊ का?
जावा.
चल,
काजलला फोन करा. हा.
करते की. Bye bye.
मी का रडतोय?
Bye bye. ऋषी रडायला जाऊ का? जाऊ का?
हा.
अगो बाय, ऋषी रडायला. बाय बाय, रडू नका आता. चला.
जाऊ दे, सर्दी झाली, चला.
चला.